येवला तालुक्यातील अंगणगाव येथे मुसळधार पावसाने छत्रपती संभाजीनगर महामार्गावर जागोजागी झाडे पडल्याने रस्ता काही काळासाठी बंद होता. स्थानिक लोकांच्या मदतीने व पी डब्ल्यू डीच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने झाडे उचलून बाजूला केल्यानंतर वाहनं सुरळीत करण्यात आली. बघूया.
सायंकाळी अंगणगाव परिसरात खूप वादळाचा पाऊस झाला. त्या पावसाने बऱ्यापैकी झाडं पडलेले, काही ठिकाणी पोल पण पडलेले. पण आम्ही सर्वांच्या नागरिकांच्या सहकार्याने तसेच दिवर साहेब, पी डब्ल्यू डी या अधिकाऱ्यांच्या सहाय्याने सर्व झाडं आम्ही रस्त्याच्या कडेला रोपतोय.